Maharashtra पोलीस वर्धापन दिन सप्ताहाचे औचित्य साधून वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवक युवतीसाठी एका विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस मुख्यालय येथील आशीर्वाद सभागृह येथे हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल उपस्थित होते. पुलगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी वंदना कारखेले, पोलीस उपनिरीक्षक विशाल सवई यांनी उपस्थित राहून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान पोलीस दलातील अनुभवी अधिकाऱ्यांनी भरती प्रक्रियेच्या प्रत्येक पैलूवर सविस्तर प्रकाश टाकला. मैदानी चाचणीत उत्तम गुण मिळवण्यासाठी सराव कसा करावा, आहार कसा असावा आणि शारीरिक क्षमतेत वाढ कशी करावी याबद्दल सविस्तर टिप देण्यात आल्या. सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण या विषयांची तयारी करण्याच्या पद्धती आणि वेळेचे नियोजन यावर मार्गदर्शन करण्यात आले. अर्ज भरण्यापासून ते अंतिम निवडीपर्यंतच्या सर्व तांत्रिक आणि कायदेशीर टप्प्याची माहिती युवकांना देण्यात आली. जिल्ह्यातील ग्रामीण व शहरातील भागातून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या शेकडो युवक युवतींनी या मेळाव्याला हजेरी लावली होती. अधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून तरुणांना केवळ भेटीसाठीच नव्हे तर एक शिस्तप्रिय नागरिक बनण्यासाठी देखील प्रोत्साहित केले. अशा कार्यक्रमामुळे पोलीस दलाविषयी युवकांच्या मनात असलेली भीती दूर होऊन त्यांना एक नवी दिशा मिळाली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, वाहतूक शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चिलांगे, सायबर सेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कापडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल लगड, सायबर सेल, तसेच मुख्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चिलांगे यांनी मानले. Maharashtra live news पत्रकार प्रमोद सोनकुसरे, तालुका प्रतिनिधी, वर्धा.
न केवल वो गुन्हेगारों पर नियंत्रण करना या फिर जो इतर प्रकारचे गुन्हेगारीचे जे लोक आहेत त्यांच्यावर कंट्रोल करण्याचं काम.
नागपूर सिटीचा जेव्हा माझा फॉर्म होता, मी तेव्हा काही बोलली नाही. त्या मॅडमनी म्हटलं होतं की तुम्हाला अर्धा घंटा जो लेट पेपर दिला आहे त्यांना आम्ही अर्धा घंटा एक्स्ट्रा देऊ, पण आमच्यासोबतचे जे बाकीचे मुलं आहेत त्यांना तर ते पटकन म्हणजे कसं अर्धा घंटा त्यांना पण एक्स्ट्रा मिळाला ना, तर त्या 1.5 घंट्याचा पेपर.
मैं आप सब लोगों को शुभेच्छा देता हूँ मेरी तरफ से कि आप सब लोग जीवन में अच्छा करें, आप सब लोग बड़े बड़े पदों पे जाएं, अपने परिवार का, अपने गांव का, अपने जिले का.